नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या कशाला म्हणतात हे पाहूया. पहा, मूळ संख्या इंग्रजीमध्ये याला प्राईम नंबर्स म्हणतात, संयुक्त संख्या कॉम्पोजिट नंबर्स असं म्हणतात. तर यासाठी आपल्याला महत्त्वाचा घटक आहे विभाजक काढणे, म्हणजे संख्येचे अवयव पाडणे. आता त्यालाच विभाजक किंवा अवयव असं देखील म्हणतात, इंग्रजीमध्ये याला फॅक्टर म्हणूया. तर विभाजक म्हणजे काय, तर दिलेल्या संख्येला ज्या ज्या संख्यांनी पूर्ण भाग जातो त्या सर्व संख्या, म्हणजे उदाहरणार्थ दहा. आता दहाला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो, एक, दोन, पाच आणि दहा, म्हणजे हे दहाचे झाले चार विभाजक किंवा चार अवयव. असे आपण प्रत्येक संख्येचे अवयव काढू शकतो. तर आता दोन आहे, दोन या संख्येचे दोनच अवयव पडतात, एक आणि दोन. तीन या संख्येचे एक आणि तीन. पहा, चार या संख्येचे अवयव म्हणजे चारला कशा कशाने भाग जातो, एक, दोन आणि चार. पाचचे एक आणि पाच. आता इथं आपल्या एक लक्षात येतं की एक सगळीकडेच आलेलं आहे आणि ती संख्या पण आलेली आहे, म्हणजे प्रत्येक संख्येचे दोन विभाजक असतात, एक आणि तीच संख्या. मग या ठिकाणी पहा, चारचे तीन विभाजक आलेले आहेत, एक, दोन, चार, आणि दहाचे पण एक, दोन, पाच, दहा, म्हणजे एक आणि दहा तर आहेतच दोन, पण ते सोडून दुसरे दोन अवयव आलेले आहेत. याचा अर्थ दहा हे एक आणि दहा सोडून दुसऱ्या कुणाच्या तरी पाड्यात आहे, दोनच्या आणि पाचच्या. तसंच चार पण एक आणि चार सोडून दुसऱ्या कुणाच्या तरी पाड्यात आहे, म्हणजे दोनच्या. आता पहा, याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की आपल्याला विभाजक शोधायचे आहेत. मग हे जे विभाजक आहेत तर इथं दोनच विभाजक आहेत, एक आणि दोन, ह्याचे पण दोनच आहेत. पहा, आपण आता असे गट दोन करणार आहात की दोन विभाजक असणाऱ्यांचा एक गट आणि दोनपेक्षा जास्त वाल्यांचा दुसरा गट. मग एक एकचा विचार केला तर पहा, एकचा एकच विभाजक आहे. मग आपण ह्या गट करण्याच्या पद्धतीमध्ये ह्या एकला घ्यायचंच नाही. म्हणजे पहिल्यांदा आपण हे क्लिअर करूया की एक ही संख्या आहे तर ती मूळही नाही आणि संयुक्तही नाही. का? तर आपल्याला कसे गट पाहिजे, दोन विभाजक असणाऱ्याचा एक गट आणि दोनपेक्षा जास्त असणाऱ्याचा एक गट. पहा, ज्यांना फक्त दोनच विभाजक असतात त्यांना मूळ संख्या म्हणायचं आणि ज्यांना दोनपेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. पहा, खूप सोपं आहे. आता दोन विभाजक कोणाला असतील म्हणजेच ते दुसऱ्या कशाच्याच पाड्यात नसतात. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा आपण पुढे पाहणार आहोत आणखी. आता व्याख्या लक्षात घ्या. ज्यांचे फक्त दोनच विभाजक असतात त्यांना मूळ संख्या म्हणायचं, ज्यांचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. आणि एकला तर आपण बाहेर काढून ठेवलेला आहे. मग पहिली गोष्ट, एक ही मूळ ही संख्या नाही आणि संयुक्त ही संख्या नाही. आता आपण एक ते शंभरमधल्या संख्या कशा पद्धतीनं शोधायच्या ते पाहूया जरा. तर प्रथम इथं पहा, एक ते शंभर मी संख्या लिहिलेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीनं संख्या लिहा. एकदा पहिल्यांदा आपल्याला कशा पद्धतीनं मूळ संयुक्त काढायचं लक्षात आलं की परत ते चुकत नाही. मग आता आपल्याला काय करायचं इथं की दोन गट करायचे आहेत, ज्यांचे विभाजक दोन आहेत आणि ज्यांचे जास्त आहेत. तर अगोदर ह्या एकला आपण बाजूला काढूया. एकचा विषय संपला. आता बघा, विभाजक जास्त आहेत म्हणजे ती कुणाच्या तरी पाड्यात आहेत ती संख्या सोडून. आता हे दोन एक आलेलं आहे म्हणजे दोनला दोनच विभाजक आहे, आपण पाहिलेले आहेत विभाजक काढून. परत तीन एक आलेलं आहे. चारचे विभाजक जास्त आले होते, पाचचे दोनच आलेले होते, सातचे एक आणि सात दोनच आहेत. पहा, आता असं आपण ओळीनं जाण्यापेक्षा आपण काय करूया, या एक ते शंभरमध्ये ही दोन सोडून ज्या काही समसंख्या आहेत म्हणजे ही बाराची आडवी ओळ, ही चारची, सहा, आठ आणि दहाची ओळ, ह्या सगळ्या संख्यांना दोनने भाग जाणार आहे. पहा, बाराला दोननं भाग जातो म्हणजे बाराचे विभाजक एक, बारा आणि पुढं आणखी येणार आहेत पण दोन एक असणार आहे त्याच्यात, दोन आहे म्हणजे दोनपेक्षा विभाजक जास्त झाले. याचा अर्थ हे जे आहेत ही पूर्ण ओळ ही ह्याच्यात आपल्याला मूळ आव म्हणजे संख्या सापडणार नाही, ह्या सगळ्या संयुक्त झाल्या. तशी चारची पण ओळ संपली पहा, ही सहाची पण ओळ संपली, हे आठचीही संपली आणि ही दहाचीही संपली. म्हणजे समसंख्या सगळ्या ह्याच्यातून गायब झाल्या, त्या आहेत संयुक्त संख्या. फक्त एकच समसंख्या मूळ आहे दोन, ही एकमेव सममूळ संख्या आहे. प्रश्न विचारला जातो सममूळ संख्या किती, तर एक. कोणती संख्या, तर दोन. म्हणजे सम पण आहे आणि मूळ पण आहे. आता ह्याच्यातल्या समसंख्या संपल्या. आता आपण काय करूया पहा, तीन न भाग जाणाऱ्या संख्या याच्यातून वेगळ्या करूया. तीनची कसोटी काय आहे तर अंकांच्या बेरजेला तीन न भाग जायला पाहिजे. मग चला तर राहिलेल्यापैकी आपण तीनच्या तीन न भाग जाणाऱ्या कट करूया. तीनच्या पाड्यामध्ये पहा नऊ येतं, एक आणि एक दोन नाही येत, तीन एक चार नाही, पाच आणि एक सहा याला जातो भाग, सात एक आठ, नऊ एक दहा नाही, दोन आणि एक तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि दोन अकरा. म्हणजे अंकांची बेरीज करूया सोपंच. तीन आणि एक चार, तीन आणि तीन सहा, तीन आणि पाच आठ, तीन आणि सात दहा, तीन आणि नऊ बारा, चार आणि एक नाही, चार आणि तीन सात, चार आणि पाच नऊ, सात आणि चार अकरा, नऊ आणि चार तेरा. पहा पाच आणि एक सहा, पाच आणि तीन आठ, पाच आणि पाच दहा, सात आणि पाच बारा, नऊ आणि पाच चौदा, सहा आणि एक सात, सहा आणि तीन नऊ, सहा आणि पाच अकरा, सहा आणि सहा बारा आणि तेरा नाही जात, नऊ आणि सहा पंधरा. म्हणजे पहा मी काय करतोय, अंकांची बेरीज करतोय. ती बेरीज तीनच्या पाड्यात आली की त्याला खाट मारतोय, म्हणजे त्या संख्या संयुक्त झाल्या, तीन भाग जाणाऱ्या झाल्या. सात आणि एक आठ, सात आणि तीन दहा, सात आणि पाच बारा, सात आणि सात चौदा, नऊ आणि सात सोळा नाही, आठ आणि एक नऊ, आठ आणि तीन अकरा नाही, आठ आणि पाच तेरा, आठ आणि सात पंधरा, आठ आणि नऊ सतरा, नऊ आणि एक दहा, नऊ आणि तीन बारा, नऊ आणि पाच चौदा, सोळा, नऊ आणि नऊ. पहा तीन न भाग जाणाऱ्या सर्व संख्या मी याच्यातून कट केल्या, म्हणजे कट केलेल्या सगळ्या संख्या संयुक्त झाल्या. आता आणखी एक आहे पहा पाच. पाचची कसोटी काय आहे, ज्याच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच आहे त्या संख्येला पाच न भाग जातो. हे शून्यवाले तर सगळ्या कट झालेले आहेत, मग इथं पाहण्यापेक्षा मी ही पाचवाली सगळी ओळ कट करून टाकतो. ह्याच्यात ह्या सगळ्या संख्याला पाच न भाग जाणार आहे, ह्याच्यात आपल्याला मिळणार नाही. पहा पहिली ओळ जर सोडली तर आपल्याकडं आता चार ओळी शिल्लक राहिले. पहा ही एकची एक ओळ, तीन एकक स्थानी असणारी एक ओळ, सात आणि नऊ. म्हणजे पहिल्या चार संख्या शोधल्या तर आपल्याला जर मूळ संख्या शोधायच्या असतील तर फक्त आपण ह्या चार जर आडव्या ओळी लिहिल्या आणि त्यालाच भाग घालून पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला मूळ संख्या शोधता येतात. चला तीन पाच झालं, सातवालं पाहूया. सात न भाग जाणाऱ्या संख्या. आता ह्याची कसोटी आहे तरी पण आपण भाग घालूया. अकराला जातोय का? सातच्या पाड्यात अकरा नाही, तेरा नाही, सतरा नाही, एकोणीस नाही, तेवीस, एकोणतीस नाही, पहा सदोतीस नाही, एकोणचाळीस तर झाले, एक्केचाळीस नाही, त्रेचाळीस नाही, सत्तेचाळीस नाही, एकोणपन्नास. बघा सात गुणले सात एकोणपन्नास आहे, हा कट झाला. सात आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. परत बघा आता पाढा फक्त सात गुणले दहा सत्तरपर्यंतच नाही, आपण पुढं जाऊया. सात गुणले अकरा सत्याहत्तर, म्हणजे सात याला भाग जातो. सत्याहत्तर आणि सात चौऱ्याऐंशी, हे समच आहे. चौऱ्याऐंशी सात एक्क्याण्णव, पहा एक्क्याण्णव सात अठ्ठ्याण्णव, म्हणजे सात न भाग जाणाऱ्या सगळ्या सगळ्या आपण संख्या इथं संपवलेल्या आहेत. आता दोन तीन पाच सात ह्या तिघांनी भाग जाणाऱ्या सगळ्या संख्या इथं संपलेल्या आहेत. आता काय काय राहिलेल्या आहेत पाहूया. बघा पहिल्या ओळीमध्ये ह्या दोन तीन पाच सात ह्या चार तर आहेतच. आता दुसऱ्या ओळीमध्ये बघा अकरा तेरा सतरा आणि एकोणीस, या पहिल्या ओळीमध्ये चार, दुसऱ्या ओळीमध्ये चार. इथं पाहूया तेवीस आणि एकोणतीस, दोन संख्या, एकतीस सदोतीस, पहा इथं पण दोनच आहेत. एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस, किती आल्या? तीन आल्या. त्रेपन्न एकोणसाठ, दोन आल्या. एकसष्ट सदुसष्ट, इथं पण दोन आल्या. एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, इथं तीन आल्या. त्र्याऐंशी एकोणनव्वद, दोन आल्या. आणि इथं तर फक्त एकच सापडेल पहा सत्त्याण्णव. मग बेरीज करूया, चार आणि चार आठ आणि दोन दहा, बारा आणि तीन पंधरा, सतरा, सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीस आणि तीन बावीस, बावीस आणि दोन चोवीस आणि एक पंचवीस. म्हणजे आपल्याला इथं एक ते शंभरमध्ये पंचवीस संख्या मूळ सापडल्या. पहा एक ते शंभरमध्ये पंचवीस संख्या मूळ सापडल्या. मग राहिल्या किती? पंच्याहत्तर. पण एक ही मूळ पण नाही, संयुक्त पण नाही, म्हणून पंचवीस मूळ आणि चौऱ्याहत्तर संयुक्त. पहा इथं थोडासा गोंधळ होतो. मूळ संख्या किती तर पंचवीस एक ते शंभरमध्ये, आणि संयुक्त किती तर चौऱ्याहत्तर. दोन्हीची बेरीज येते नव्याण्णव, तर बरोबर आहे नव्याण्णव, कारण का एकला सोडून द्यायचं आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण ह्या संख्या प्रत्येक ओळीमध्ये किती आहेत हे जर लक्षात ठेवलं तर हे चुकत नाही. किंवा जर समजा वाटलं आपल्याला आता एकोणऐंशी ही मूळ आहे का संयुक्त आहे खात्री पटेना, तर त्यासाठी काय करायचं पहा. हे बघा, दोन तीन पाच सात, दोन न भाग जाणारे तर नाही, एकोणऐंशी सम नाही. तीन न भाग जातोय का बघा, नऊ सात सोळा, तीनच्या पाड्यात नाही. पाच न जातोय का नाही. सात न घालून बघूया, सात न ह्याला भाग जात नाही, सात एक सात सात म्हणजे बाकी उरते. म्हणजे जर आपण ह्या दोन तीन पाच सात यांनी जर भाग घालून पाहिला तरी देखील आपल्याला ती संख्या मूळ आहे का नाही याची खात्री करता येते. आता एखादी मोठी संख्या ती मूळ आहे का नाही ही कशी शोधायची हे आपण पुढच्या तक्त्यामध्ये पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तीन अंकी मोठी संख्या दिली, तीन अंकी, चार अंकी, आणि प्रश्न विचारला की ही संख्या मूळ आहे का नाही, मग ही क्लुप्ती वापरून कशा पद्धतीनं काढायचं हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.